संतप्त शेतकऱ्यांनी पुन्हा एकदा बंद पाडले बायपासचे काम. Halga Machhe Bypass रस्त्याचे काम संतप्त शेतकऱ्यांनी आज पुन्हा एकदा बंद पाडण्याबरोबरच दाखल झालेली यंत्रसामग्री शेतजमिनीतून हटवण्यास भाग पाडले. तसेच पुन्हा जर शेतकऱ्यांना त्रास देण्याचा प्रयत्न झाला तर आगामी निवडणुकीत धडा शिकवू असा संतप्त इशाराही दिला. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि स्थानिक प्रशासनाचा बायपास तयार करण्याचा प्रयत्न मोठ्या संख्येने जमलेल्या शेतकऱ्यांनी आज बुधवारी सकाळी पुन्हा एकदा हाणून पाडण्याबरोबरच JCB वगैरे यंत्रणे हटून ती सर्व्हिस रोडवर नेऊन लावण्यास भाग पाडले. यावेळी पोलीस अधिकाऱ्यांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. तथापि शेतकरी नेते प्रकाश नायक, राजू मरवे आदींनी न्यायालयाचा स्थगिती आदेश असताना आणि सध्याच्या दुष्काळी परिस्थितीत शेतकरी होरपळून निघत असताना तसेच परवानगीची कोणतीही कागदपत्रे नसताना आमच्या शेतजमिनीमध्ये घुसून रस्त्याचे काम सुरू करण्याचा प्रयत्न केला जात असल्याचे स्पष्ट केले. न्यायालयाच्या आदेशाचा अवमान करणाऱ्याला या प्रकाराद्वारे जाणून बुजून अशांतता निर्माण केली जात आहे. या पद्धतीने जबरदस्तीने रस्त्याचे काम सुरू शेत जमिनीची हानी करणे म्हणजे शेतकऱ्यांना हानी पोहोचवणे असा होतो. तेव्हा तात्काळ आम्हा शेतकऱ्यांना सुरक्षा पुरवली जावी, तसेच आज यंत्रसामग्री घेऊन शेतात घुसलेल्यावर सुमोटो गुन्हा दाखल करून चौकशी केली जावी अशी मागणी यावेळी प्रकाश नायक यांनी पोलीस अधिकाऱ्यांच्याकडे केली. त्याप्रसंगी बहुसंख्य शेतकरी उपस्थित होते. मात्र हे असेच चालू राहिल्यास राज्यभरातील शेतकऱ्यांमध्ये जागृती निर्माण करून प्रशासनाची भ्रष्ट व्यवस्था आम्ही उघड्यावर आणू, तसेच येत्या निवडणुकीत चांगला धडा शिकवू असे प्रकाश नायक यांनी घटनास्थळी सांगितले.
क्लिअर कट ऑर्डर असताना ह्यांनी रयतांना त्रास द्यायची, ह्यांनी दुष्काळमध्ये रयतांना त्रास द्यायची आणि हायकोर्टना हे मान न द्यायची. इलेक्शन असताना ह्यांनी एवढा हे काम करायची, ह्यांना काय सांगायचे? मानवीय आणि ह्युमॅनिटीचे काही गोष्टीच नाही आहे. अंधाधुंदी, हम करे सो कायदा, हम करे सो कायदा असं वाटायला मला. हे दुःखी गोष्ट आहे, दुःखी गोष्ट आहे. पुढच्या काळात इलेक्शन समोर आहे, तुम्हाला आम्ही आता कर्नाटकमध्ये तुम्हाला आम्ही रयतांना जागृत करायची, तुमच्या भ्रष्ट व्यवस्थेला चप्पलीन मारायची, तुम्हाला भ्रष्ट व्यवस्थाना चप्पल मारायची व्यवस्था करायलाच पाहिजे इलेक्शनमध्ये. आम्ही खरं करतो, हे आमच्या दुःखमधून हे शब्द वापरू नये, हे दुःखमध्ये वापरायला लागतात. हे दुष्काळ आहेत, कोर्टची ऑर्डर आहेत, तुम्ही आता हे नाटक करतात.
गांभीर्याने वाचा, काय आहे बघा त्या कोर्टच्या ऑर्डरमध्ये. कोर्टच्या ऑर्डरमध्ये वाचल्यानंतर तुम्हाला कळेल की आता 2007 जून 2021 पासून हा बायपासचं काम सुरू आहे आणि त्यावेळेला जर ते बायपास त्या ह्या जिल्हा न्यायालयाने आदेश दिला होता, स्थगित आदेश दिला होता, तरी तो स्थगित आदेश मोडून नाही 22 ते 32 ते 38 दिवस काम केलेलं आहे आणि 38 दिवस काम करून सुद्धा त्यानंतर आम्ही माननीय उच्च न्यायालयात गेल्यानंतर माननीय उच्च न्यायालयाने अशी स्थगिती दिली की त्या ऑन the spot काम बंद करा म्हणून सांगितलं आणि तेव्हापासून काम बंद झालेलं आहे. आणि आता माननीय उच्च न्यायालयाने ऑर्डर काय दिलेली आहे, ही केसच डिसमिस केलेली आहे. केस डिसमिस केल्यामुळे शेतकऱ्यांचा विजय झालेला आहे आणि ती केस आहे की नाही, ती ऑर्डर मातीत घालून हे प्रशासन पुन्हा बायपास करण्याच्या तयारीत आहे. आता इथं JCB वगैरे सगळ्या मशीनी होत्या, आम्ही त्या मशीना सगळ्या इथं बाहेर काढलेल्या आहेत आता सध्याला. आणि त्यांना आम्ही हात सोडून आम्ही तुम्ही बायपासमध्ये तुम्ही ठेवलाच कशा मशीना म्हणून आम्ही त्यांना विचारलं आणि विचारल्यानंतर त्यांनी त्या मशीना आता काढून बाहेर केलेल्या आहेत. आम्ही काय म्हटलं त्यांना, तुम्ही न्यायालयाचा आदेश जर धुडकावून जर असं काम करत असाल ते निषेधार्ह आहे. आणि आता येत्या निवडणुका आहेत तेव्हा सरकारनं गांभीर्यानं याच्याकडे विचार करून जर शेतकऱ्यांना तुम्ही जर त्रास देत असाल तर सरकार हे शेतकरी तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय अजिबात राहणार नाही.